हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार आणि मस्त असणार. तर मैत्रिणींनो आत्ता सध्या पूजा मॅडम यांचं ट्रेनिंग चालू आहे. तर स्कूटी ट्रेनिंगमधील सर्वात अवघड टास्क म्हणजे स्कूटी चालवत असताना अंतर वाढवणे. तर हा खूप मोठा टास्क आहे ट्रेनिंगमधील. तर आत्ता सध्या पूजा मॅडम यांचं ट्रेनिंग चालू आहे. त्यांचा ट्रेनिंगचा आजचा चौथा दिवस आहे. तर पाहूयात आज आपण त्यांचा Distance वाढतोय का. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण व्हिडिओमध्ये खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह महत्त्वाच्या टिप्स असणार आहेत, जेणेकरून त्याचाही तुम्हाला उपयोग होणार आहे. तर अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पूजा मॅडम, तुम्हाला आता काय करायचं आहे, Distance वाढवायचं आहे म्हटलं की तुम्ही लक्ष तुमचं कसं पाहिजे, समोर असायला हवं आणि समोर लक्ष ठेवायचं, एकसारखी रेस ठेवायची आणि जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत तुम्ही कमी वेगामध्ये आहे तेवढीच रेस कंटिन्यू तशीच ठेवायची आहे. तर करूयात आपण ट्राय. ठीक आहे, चालेल. स्लोली. तर मैत्रिणींनो, ट्रेनिंगमध्ये शिकत असताना खूप अवघड आहे हे अंतर वाढवणे वगैरे. तर काय करायचं आहे, अजिबात घाबरायचं नाही. तुमचं जे लक्ष आहे ते समोर असायला हवं आणि तुम्ही स्कूटी चालू करत असताना तो जो वेग पकडत असता तो वेग तुम्हाला कमी वेग जसा आहे तसा कंटिन्यू जिथपर्यंत तुम्हाला जाता येईल तिथपर्यंत तुमचा आहे तो वेग तुम्ही कंटिन्यू एकसारखा ठेवायचा आहे. आणि थांबत असताना हळूहळू एक्सलेटर कमी करून हळूहळू ब्रेक प्रेस करायचा आहे. जोराचा कचकन ब्रेक वगैरे प्रेस करायचा नाही, कारण तुम्ही त्याच्याने पडण्याची शक्यता असते. तर पाहूयात आता पूजा मॅडम करतायत का तसं. लक्ष समोर ठेवा, मनात एक टार्गेट ठेवायचं आहे की मला तिथपर्यंत जायचं आहे कंटिन्यू एकसारखं. पूजा मॅडम, तर तुम्ही Distance वाढवत असताना तुम्हाला कंट्रोल होईल एवढाच तुम्ही वेग तुमच्यामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून तुमचा जो वेग आहे तो तुम्हाला कंट्रोल करता आला पाहिजे. जास्तीचा वेग जर झाला तर तुम्हाला तो वेग कंट्रोल करता येत नाही, जेणेकरून तुमच्याकडून चुकून रेस वाढते आणि गाडी पडण्याची शक्यता आहे. त्यासाठी कमी स्पीडमध्ये जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत तुम्ही जायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, कंट्रोल आले ना आता, म्हणजे थांबू शकता ना? ठीक आहे, लक्ष समोर ठेवा.
छान प्रयत्न आहे, छान प्रयत्न करत आहेत त्या. फक्त भीतीपोटी थोडंसं Distance वाढवायला प्रॉब्लेम येत असतो मैत्रिणींनो, तर अजिबात घाबरायचं नाही. एकसारखी रेस तुम्हाला कमी स्पीडमध्ये, म्हणजे तुम्हाला कंट्रोल होईल एवढंच तुम्ही वेग ठेवायचा आहे आणि समोर लक्ष द्यायचं आहे. तर पूजा मॅडम छान असं टर्न वगैरे करून घेत आहेत, गाडी छान वळवून घेत आहेत. सुरुवातीला शिकत असताना तरी बंद ह्याच्यामध्येच तुम्ही गाडी वळवून घ्यायची आहे, कारण चुकून रेस होण्याची, ॲक्सिलेटर वाढण्याची शक्यता असते. त्यासाठी बंद करूनच तुम्ही अशा पद्धतीने गाडी टर्न करून घ्यायची आहे, वळवून घ्यायची आहे. तर छान वळवून वगैरे घेतलेली आहे पूजा मॅडम यांनी. थोडंसं त्यांना हातावरती भार आलेला आहे गाडीचा, त्याच्यामुळे हात थोडासा दुखत आहे त्यांचा, त्याच्यामुळे Distance वाढवायला थोडासा प्रॉब्लेम येतोय त्यांचा. पण ठीक आहे, चौदा दिवस आहे, गाडी कंट्रोल करता येणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे, ते त्या करत आहेत. कंट्रोल वगैरे आलेला आहे, पाहू शकता मैत्रिणींनो तुम्ही. समोर लक्ष द्या. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, मस्त. गाडी सरळ करून घ्या अगोदर, बॅकला हँडल घ्या थोडंसं. हां, समोर बघा तुमची गाडी सरळ झाली आहे का, जेणेकरून तुम्ही सरळ जाऊ शकता का? जाऊ शकता सरळ? ठीक आहे. समोर बघा आणि समोर बघा. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, खूप छान, मस्त. तर मैत्रिणींनो, आज छान प्रकारे पूजा मॅडम यांनी प्रॅक्टिस केलेली आहे, ते तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. पण Distance वाढवत असताना त्यांना काय प्रॉब्लेम येतोय ते आता आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया. तर मॅडम, कसं वाटतंय आजचा तुमचा ट्रेनिंगचा चौथा दिवस आहे, तर भीती गेली आहे का तुमची?
हो, बऱ्यापैकी केली आहे.
हां,
थोडंसं येत लास्टला येताना थोडंसं रेस वाढली. त्यामुळं थोडासा बॅक येताना हातावरती लोड आला, त्यामुळे जरासा हात दुखतोय. आता it's okay. छान वाटलं. <laughs> मनातली भीती गेली. थोडंसं जरा भीती वाटते, जास्त रेस झाली तर पुढे जाईल त्याचीच भीती वाटते, बाकी काही नाही, ओके वाटतं.
पण अंतर तर वाढलं पाहिजे.
हो, वाढलंच पाहिजे.
आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमचं अंतर वाढलं पाहिजे. हां.
हो हो, नक्कीच वाढणार.
<laughs> तर मैत्रिणींनो, असंच आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. तर उद्या परत आपण पूजा मॅडम यांचा व्हिडिओ बनवणार आहोत, जेणेकरून त्यांचा अंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये वाढलेला असणार अशी आपण अपेक्षा करूया. तर असंच आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, thank you, धन्यवाद.